शॉर्ट सर्किटमुळे शेतकऱ्याचे पीक जळून भस्म, लाखो रुपयाचे नुकसान. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सिल्लोड येथील शेतकरी विष्णू केशवराव काकडे व काकासाहेब केशवराव काकडे यांच्या शेतात गट नंबर चारशे एक्क्याऐंशी व चारशे त्र्याऐंशी मध्ये शॉर्ट सर्किटमुळे उभ्या पिकाला आग लागून लाखो रुपयाचे नुकसान झाले आहे. सदरील घटना दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीसला दुपारी साडेबाराच्या दरम्यान घडली असून सिल्लोडच्या महावितरण कंपनीने सदरील घटनेचा दिनांक अकरा एप्रिलला जायमोक्यावर जाऊन पंचनामा केला आहे. जळालेल्या पिकामध्ये मका, हरभरा, बाजरी व इतर शेती उपयुक्त साहित्य जळून खाक झाले आहे. शासनाने व महावितरण कंपनीने नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. विठ्ठलराव गडवे, मुख्य संपादक, संघर्ष NEWS, Jalna.